मारुती दत्ता कदम, तालुका नायगाव, कुंटूरगाव. माझे चौदा एकर क्षेत्र आहे. चौदा एकर क्षेत्रामध्ये मी दहा एकर हरभरा टाकलेला आहे. यावर्षी सोयाबीन बी पिकली नाही आणि हरभराही पिकला नाही. संपूर्ण जायच्या मागे लागलेले आहे. धुई आहे, अजून पाऊस कमी आहे आणि उत्पन्न आमचं वीस हजार लागवड आहे आणि दहा दहा हजार रुपये उत्पन्न होणार आहे. आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं? आम्हाला पाण्याचं कुठून कुणी कुणी स्त्राव नाही आणि आम्हाला उत्पन्न ओलावा नाही असल्यामुळे आमचं उत्पन्न घटत आहे आणि कोरडवाहू जमीन आहे आमची. आम्हाला कोण्याही बाबतीचं पाणी येत नाही. इकडे कॅलनला आलं तर एक एक्स्ट्रा चार दिवस अगोदरच येऊन जाते. आलं तर येते, नसता नंतर येई बी ना आम्हाला. त्यामुळे आम्ही ऊस लावत होते. आम्हाला पाणी नसल्यामुळे आम्ही काही.